नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय जळगाव यांचं शिपाई पदासाठीचे जे इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखतीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावासोबत जी लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर उदाहरणार्थ तुम्ही बघू शकता, पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ते ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराच्या नावानुसार प्रसिद्ध झालेले आहे. याच्यासाठी पात्र झालेल्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठीची वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत त्याच्या संदर्भातलं पण त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, जिल्हा न्यायालय जळगाव जे आहे तर त्यांचंही आलेलं अपडेट आहे. हे संपूर्ण पी डी एफ आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही जर जिल्हा न्यायालय जळगाव यांचं भरतीसाठी प्रयत्न करत असाल आणि जर तुम्ही जिल्हा न्यायालय भरतीचा शिपाई पदासाठीचा जो पेपर घेण्यात आलेला आहे त्याच्यामधनं पात्र झाला असाल, त्यानंतर क्लिनिंग टेस्ट झालेली आहे त्याच्यामधनं पण पात्र झाला असाल तर यादीमध्ये तुम्ही नाव चेक करा. यादी जी आहे तर ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखतीसाठीची प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एकूण पात्र उमेदवार जे आहे ते एकशे एकोणतीस असणार आहे. तर याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर एक इथं नंबरनुसार जे आहे तर मुलाखतीसाठीचं बोलवण्यात आलेला वेळ, दिनांक आणि ठिकाण जे आहे ते सांगण्यात आले. डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार तेही सांगण्यात आलेलं आहे. जिल्हा व सत्र न्यायालय जळगाव भरती दोन हजार तेवीस शिपाई पदाच्या मुलाखत म्हणजे वेळापत्रक टू जे आहे इंटरव्ह्यूसाठीचं तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि पंधरा सॉरी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे. कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत त्याच्या संदर्भातलं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित वाचा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली वेगळी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.